नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण व्हेज दम बिर्याणी बनवतोय. त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि ते आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. धुवून झाल्यानंतर आतमध्ये मी पाणी घालणार आहे आणि पंधरा ते वीस मिनटं असंच पाणी घालून ठेवून द्यायचे बाजूला. आता मी इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तीन ते चार डाऊल तेल घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा उभा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. मी इथे तीन उभे चिरून घेतलेले आहेत कांदे. हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला मोठ्याच गॅसवर भाजायचा आहे. हा असं तळून झाला ना की आपल्याला एका जाळीवर काढून त्याच्यातलं तेल सगळं निथळत ठेवून द्यायचं आहे आपल्याला. इथे मी दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये थोडं आपल्याला केशर घालून घ्यायचं आहे आणि हे दूध मी ढवळून बाजूला ठेवून देणार आहे. आता इथे मी लसूण घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे. आलं आणि लसूण समप्रमाणामध्ये घ्यायचे आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत चार. ह्या मिक्सरमध्ये एकदम बारीक असे लावून घ्यायच्यात. लागलं तर थोडंसं पाणी पण घालायचं आतमध्ये. आता मी भात शिजत ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन तांबे पाणी ओतून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपण एक चक्रफूल घालणार आहोत, अर्धा चमचा जिरं, चार मिरीचे दाणे घालायचे आहेत, दोन लवंगा घालायच्या आहेत, दालचिनीचे छोटे छोटे दोन तुकडे, एक तमालपत्र, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचाभर तेल घालायचं आहे. आणि हे पाणी छानपैकी उकळलं ना की आतमध्ये आपण जे तांदूळ धुवून ठेवलेले ना ते घालून घ्यायचे आहेत. तांदूळ आतमध्ये घातल्यानंतर ना ढवळून घ्यायचं व्यवस्थित असं. हे बघा, इथे पाणी आटलेलं आहे आपलं आणि इथे भात पण माझा शिजलेला आहे. हा जो भात शिजलेला आहे तो एका गाळणीमध्ये गाळून घ्यायचा आहे आणि थंड करत ठेवायचा आहे. तोपर्यंत इथे मी सगळ्या भाज्या चिरून घेते. पहिल्यांदा गाजर घेतलेला आहे, गाजराचे दोन तुकडे करून घेतलेत. इथे फरसबी घेतलेली आहेत, अशा पद्धतीने कापून घ्यायची. त्यानंतर इथे दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याचे पण मी इथे तीन तीन तुकडे करते. मीडियम साईजचे बटाटे आहेत त्यामुळे याचे तीन तीन तुकडे केलेले आहेत बटाट्याचे. आणि इथे फ्लॉवर घेतलेला आहे, हा स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यामध्ये घेतलेला आहे. आतमध्ये मटार किंवा उकडून हिरवे वाटाणे घालून घ्यायचे. आणि हे भाज्यांचं प्रमाण ठरवताना अर्धा किलो जर आपण तांदूळ घेतलेले असतील तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये भाज्या वापरायच्या आहेत आपल्याला बिर्याणीला. इथे मी दही घेतलेलं आहे, ते थोडंसं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पाव चमचा मिरी पावडर घालायची आहे, मिरची पावडर घालायची, हळद, जिरे पावडर घालायची आहे आणि धणं पावडर घालायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिर्याणी मसाला घालायचा आहे आतमध्ये एक चमचा भरून. तर बिर्याणी मसाला कसा बनवायचा ह्याचा व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही नक्की बघा. आणि हे सगळं आपल्याला या भाज्यांच्या फोडींना लावून घ्यायचं आहे, दह्या दह्याचं बॅटर आहे ते. मग अशी आपण जी आलं लसणाची पेस्ट केलेली ना ती सगळी ह्याला लावून घ्यायची आहे. आणि वर कोथिंबीर आणि पुदिना मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण आतमध्ये घालून घ्यायचा. आणि मिक्सर धुवून हे पाणी पण घालून घेतलेलं आहे मी आतमध्ये, जास्त पाणी नाही घालायचं, थोडंसं घातलेलं आहे. आणि झाकून आपल्याला हे अर्धा तास असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी इथे तेल घेतलेलं आहे एका पॅनमध्ये. हे आपण जे मगाशी कांदा भाजलेला ना तेच घालायचं आहे तेल, आणि त्याच्यामध्ये ही सगळ्या भाज्या झाकण ठेवून शिजवून घ्यायच्या आहेत. हे बघा इथे छानपैकी आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. इथे मी गॅस बंद करते. आता इथे मी एक जाड बुडाचं भांडं घेतलेलं आहे, थोडंसं पसरट भांडं आहे. ह्याच्या खाली मी कांदा जे भाजलेला ना त्याचं तेल होतं तेच थोडंसं घातलेलं आहे दोन चमचे. आणि त्याच्यावर जी आत्ता आपण जी भाजी शिजवली ना ती सगळी घालून घ्यायची आणि वर आपण बनवलेला भात घालायचा आहे. आणि त्याच्यावर आपण जे मगाशी दूध बनवून ठेवलेलं ना केशरचं ते घालून घ्यायचं. त्याच्यावर मी कोथिंबीर आणि पुदिनाची पानं चिरून घेतलेली ती घालून घ्यायची आणि वर आपला बिर्याणी मसाला थोडासा पसरायचा आहे. आणि आपण जो कांदा मगाशी भाजलेला तो पण घालून घ्यायचा आहे वर. अशा पद्धतीने आपण थर लावून घ्यायचे आहेत बिर्याणीसाठीचे. वर थोडंसं लिंबू पण पिळून घ्यायचं. त्याच्यावर मी कोथिंबीर आणि पुदिन्याची जी पानं आहेत ना ती पण घालून घेतलेली आहेत. दूध घालून घ्यायचं आहे केशरचं. इथे आपला बिर्याणी मसाला आणि कांदा तो घालून झालेला आहे. आता एक लोखंडी तवा घेतलेला आहे, तो गॅसवर ठेवून द्यायचा आहे. आणि इथे मी मोठाच गॅस केलेला आहे सुरुवातीला, कारण तवा तापला पाहिजे व्यवस्थित असा. आणि त्याच्यावर हे भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यावर मी हे ताट ठेवलेलं आहे. ताटावर एक खलबत्ता ठेवलेला आहे, म्हणजे कसं जड वस्तू ठेवली ना की आपली वाफ बिर्याणीची बाहेर जाणार नाही. आता मी रायतं बनवतीये बिर्याणीबरोबर खायला, त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये दही घेतलेलं आहे, ते चांगल्या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे आपल्याला. असं छानपैकी फेटून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी उभा चिरलेला कांदा घालणार आहे.
आणि काकडी घालणार आहे आतमध्ये. मिरचीचे तुकडे घातलेले आहेत, थोडासा चाट मसाला आणि मीठ घालायचं आहे आतमध्ये. इथे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे आणि इथे माझं रायतं बनवून तयार झालेलं आहे. हे जर तुम्हाला थोडंसं पातळ हवं असेल तर आतमध्ये थोडंसं पाणी घालू शकता तुम्ही. इथे आपली तीस मिनटं झालेली आहेत, अर्धा तास झाला आहे आता. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली बिर्याणी झालेली आहे. वास तर एकदम घमघमीत असा पसरलेला आहे. अशी ही गरमागरम बिर्याणी आणि त्याच्याबरोबर रायतं तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा जर माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.